समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
ग्रामीण भागातील अनेक छोट्या मोठ्या सहकारी संस्थांमुळे हजारो लोकांना रोजगार संधी मिळाली आहे. त्याचबरोबर अनेकांच्या संसारास उभारी आली आहे, असं मत वडूज विकास सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष, जिल्हा बँकेचे निवृत्त विकास अधिकारी एम एस गोडसे यांनी व्यक्त केलं आहे. वडूज विकास सेवा सोसायटीचे संस्थापक स्वर्गवासी बाबूराव गोडसे दादा यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. श्री गोडसे म्हणाले, स्वर्गवासी बाबूराव दादा हे सोसायटीबरोबर खरेदी विक्री संघ, छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ यांचे संस्थापक आहेत. त्यांच्या दृष्ट्या नेतृत्वामुळे वडूज परिसरात अनेक संस्थांचे जाळे निर्माण झाले. त्यांनी लावलेल्या रोपट्याचा मोठा वटवृक्ष झालाय. त्यांच्या कर्तबगारीमुळे अनेकांच्या रोजीरोटीचा प्रश्न सुटण्याबरोबर हजारो विद्यार्थ्यांना गावामध्येच चांगली शैक्षणिक सुविधा मिळत आहे. ज्येष्ठ संचालक चंद्रकांत काळे म्हणाले, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांचा बाबूराव दादांना सहवास लाभणं तसेच जिल्हा बँकेच्या स्थापनेत सहभाग असणं ही वडूजकरांच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. अशा कर्तृत्ववान माणसाचं स्मरण नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरणार. यावेळी संचालक महेश पवार यांनी जिल्हा बँकेच्या कार्यालयातही बाबूराव दादांच्या स्मृती अभिवादन कार्यक्रम झाला पाहिजे, त्या दृष्टीनं ठराव करण्याची सूचनाही यावेळी त्यांनी मांडली. अध्यक्ष प्रमोद गोडसे यांनी स्वागत केले. कार्यक्रमात संचालक गोविंदराव काळे, किसनराव काळे, डी के गोडसे, कबीर जाधव, जगदीश गोडसे, सुरेश गोडसे, प्रकाश गोडसे, रमेश काळे, शत्रुघ्न काटकर आदी उपस्थित होते. सचिव श्रीकृष्ण गोडसे यांनी प्रास्ताविक केले. संतोष जानकर यांनी आभार मानले.
संस्थेचे संस्थापक बाबुराव तात्याजी गोडसे यांची पुण्यतिथी आहे आणि आपण पेपर वाचत असतो, अनेक संस्था लोकांनी उभे केलेल्या आहेत. त्यांची आठवण किंवा त्यांच्या कार्या कार्याचा कर्तृत्वाचा इतिहास नंतरच्या पिढीला कळला पाहिजे. ह्या संस्था कशा उभ्या राहिल्या, स्वतःचे पदरमोड करून लोकांनी ह्या संस्था उभ्या केल्या. आज महाराष्ट्रामध्ये या किंवा देशामध्ये या हजारो लाखो पत सहकारी संस्था आहेत. मग कारखाने असतील, सेवा सोसायटी असतील, पतसंस्था असतील, सूतगिरण्या असतील, डेअरी संस्था असतील, तुमच्या अनेक संस्था असतील, ज्या अनेक क्षेत्रात संस्था म्हणजे सहकारी संस्था सहकारी संस्था त्या कार्यरत आहेत. आणि या सहकारी संस्थांच्या माध्यमातून बँका असतील, सहकारी संस्थांच्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार मिळाला आहे.
या सहकारी संस्थांच्या माध्यमातून लाखो लोकांना रोजगार मिळाला आहे. हे काम शासनाला जमलं नसतं. शासनाच्या नोकऱ्या त्या लांब मर्यादित आहेत. आता शासनाच्या नोकरीची अवस्था काय आहे ते आपण बघतोय आता, की आता गावात जर एखादा माणसाला नोकरी लागली तर त्याचा सत्कार होतोय गावामध्ये. मला वीस वर तीस वर्षापूर्वी एका पुढाऱ्याने सांगितलं होतं की मला म्हणले एम एस गोडसे काही दिवसांना गावात जर नोकरी लागली माणसाला त्याचा सत्कार केला जाईल, ते खरं आहे. ते दोन तीन लोकांना सांगितलं मी ते की अशा अशा नाव सांगत नाही मी आता, नोकरीला तर त्याचा सत्कार करावा लागेल. तर या सहकारी संस्थांनी बेरोजगारीवरती फार मोठी मात केलेली आहे. मग त्याबरोबर देशाचं उत्पन्न वाढवलेलं आहे. सहकारी संस्था वाढवून उभ्या करून समाज समृद्ध करा, शेतकरी समृद्ध कसा होईल, तुमच्या ह्या तुमच्या ह्या सोसायटी आहेत, आपल्या गृहनिर्माण संस्था आहेत, गृहनिर्माण संस्थांमधून बे तुमचे जे बेघर लोक आहेत, जे नोकरी
केला ते आणि आप्पांचं आणि ते जवळ घरातलेच त्यांचे ते जवळ संबंध बी आले. आपण जर पाहिलं म्हणजे पाठीमाग पाठीमागली परिस्थिती बघितली तर त्या काळामध्ये वाहन नाही, गाडी नाही, फोन नाही, काहीच नाही. आणि ज्ञान हा विषय नाहीच, म्हणजे सार्व सार्वजनिक काम हा मुद्दाच नसायचा. अगदी ठराविक म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्यासारखी माणसं एक म्हणजे जन्माला आली आपल्याकडं. आणि त्यामधले हे बाबुराव गोडसे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कराडची रॉयल टाकी तिथे एक पहिली मिटिंग झाली. मगाशी आपण उल्लेख केला की सातारा डी सी सी बँकेची स्थापना, तिची पहिली मिटिंग ही कराडला झाली आणि त्यामध्ये यशवंतरावजी चव्हाण, बाळासाहेब देसाई वगैरे फार मोठी मंडळी होती त्यात. आणि त्यावेळेला सगळ्यांचं ठरलं आणि आपल्या खटाव तालुक्यातून हे बाबुराव दादा आणि मोठ्या लाईनमध्ये त्यांनी काम केलं. तर त्यावेळेला मिटिंग झाली, त्यावेळेला त्या दोघांनी सहा हजाराची मदत केली, म्हणजे दोन लाख रुपये भरायचे होते. म्हणजे त्याची मंजुरी मंजुरी दोन लाख भरल्याशिवाय ती स्थापन होत नव्हतं. तर त्यांनी सहा लाख त्यावेळेला तिथं दिलं आणि खटाव तालुक्याची जबाबदारी दादांच्याकडे दिली. तर त्यावेळेला दादाने आपली जी त्यांच्या ह्याच्यातली जी माणसं होती त्यांना त्यावेळेला बाबा विनंती करून असे एक संस्था आपण जिल्ह्याची आपण उभी करतोय. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही जेवढे पैसे गोळा करा त्याच्या दहापट मी पैसे गोळा करेन, मी मी त्यात देईन. मग त्या कालावधीमध्ये चार हजार रुपये गोळा झाले.
दादानी चाळीस हजार रुपये त्यात घातले स्वतःचे. त्याच दरम्यान त्यांच्या मुलाचं लग्न झालं. त्यात जो हुंडा आपलं हे म्हणतोय, काय म्हणतो आपण त्याला,
बरोबर.
वरदक्षिणा.
वरदक्षिणा.
वरदक्षिणा, वरदक्षिणा नाही, आपलं पाकिट येते त्याला काय म्हणतो आपण, आहेर, आहेर, आहेराची साडेतीन हजार रुपये जे आले ते सुद्धा दादांनी त्यात घातले.
आहेर.
आणि असे पैसे गोळा करून त्या ह्यांना दिले. आणि अशी एक जिल्ह्यामध्ये मोठी एक संस्था आज.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज काळे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.